नमस्कार, मी तुमची होस्ट सिम्पल कुकिंगमधून ओल्डी गोल्डी बोलते. आज आपण एक बघणार आहोत खूप साधा सोपा पदार्थ. जसे आपण कांदे पोहे खातो ना, तसेच त्याला म्हणतात मनकड्डी. म्हणजे हा जो पदार्थ आहे हा उत्तर कर्नाटकातला पदार्थ आहे. तर याची रेसिपी आपण आता बघूया. आपल्याला जसे जाड पोहे लागतात तसं ते लोक मुरमुऱ्याचा वापर करतात आणि हे मनकंडी बनवतात. तर मनकड्डी तर ही बनवतात. चला मग आपण किचनमध्ये जाऊया आणि बघूया. आता आपण मनकड्डीचं साहित्य पाहू. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत मुरमुरे. हे मुरमुरे आपण पाण्यात भिजवून घेणार आहोत. मनकड्डीला फोडणी देण्यासाठी हा कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि शेंगदाणे. बस, आपण जसे कांदे पोहे करतो त्या पद्धतीने हे आपल्याला हा कर्नाटकी पदार्थ करायचा आहे. आता मी या कपाने 1.5 कप मुरमुरे घेणार आहे. त्यामुळे 1.5 कप मुरमुऱ्यांसाठी मी जास्त तेल नाही घालणार. हे 5 ग्रॅमचा चमचा आहे. 1, 2 आणि 3, 3 चमचे तेल मी घातलं आहे. 1.5 चमचे मुरमुऱ्यांसाठी एवढा टमाटा आणि हा थोडा कांदा, एवढा आपल्याला पुरेसा आहे. तेल तापल्यानंतर आपण त्याच्यात मोहरी घालणार आहोत आणि हा कांदा टमाटा साताळेस्तोवर आपण मुरमुरे भिजवून काढून घेणार आहोत पाण्यातनं. ते स्क्वीज करून काढून घ्यावे लागतात. तर आता तेल तापत आलंय, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकूया. मोहरी फुटली आहे. आता थोडासा हिंग, ही थोडी हळद. लाल तिखट टाकायचं नाही कारण आपण हिरव्या मिरच्या टाकतोय आणि आपण काश्मीरी लाल तिखट थोडंसं टाकणार आहोत. माझे शेंगदाणे भाजलेले आहेत त्यामुळे, नाही तर मी कच्चे शेंगदाणे असते तर या फोडणीतच मी ते सातळले असते. आता यामध्ये आपण हिरवी मिरची टाकणार आहोत. मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्यातल्या 2 इथे टाकलेल्या आहेत कारण मुरमुरे जास्त नाही आहे. आणि हा कढीपत्ता.
आता आपण याच्यामध्ये हे कांदे टमाटे टाकून देणार आहोत आणि हे व्यवस्थित हलवणार आहोत कांदे टमाटे. आता कांदे टोमॅटो शिजण्यासाठी आपल्याला फक्त कांदे टोमॅटो पुरतं मीठ टाकायचं आहे, कारण आपल्याला ही गोष्ट माहिती आहे की मुरमुऱ्यांमध्ये मीठ असतं. हे थोडंसं नरम होऊ द्यायचं. आता मी हा बोल घेतलाय आणि मी याच्यावर झाकण ठेवते, म्हणजे हा कांदा टोमॅटो अगदी नरम होऊन जाईल. या बोलमध्ये मी पाणी घेतलंय आणि तुमच्यासमोर आता मी या कपाने 1.5 कप मुरमुरे या पाण्यात टाकणार आहे. हा 1 कप आणि हा अर्धा कप. आता हे मुरमुरे ताबडतोबच भिजवून स्क्वीज करून पाण्यामधून काढून घ्यायचे. जसं आपण पोहे भिजवतो त्या पद्धतीने हे भिजतात. यांना खूप वेळ पाण्यात ठेवायचं नाही, नाही तर त्याचा लगदा होऊन जाईल. बस भर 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 हे काढायचं. जसे आपण कांदे पोहे करतो तसं आपले पोहे फार भिजरट नसतात, तसेच हे मुरमुरे पण काही फार भिजरट राहत नाही. शिवाय आपण त्यांना गरम कढईत टाकणार, त्याला एक वाफ येतेच. हे मुरमुरे पाण्यात जेवढे भिजले त्या पाण्याची वाफ मुरमुऱ्यांना येतेच. तर आपण म्हणतो कांदे पोहे, कांदे मुरमुरे, पण कोणी आल्यानंतर ही रेसिपी खरंच अप्रतिम लागते आणि छान लागते. लोक याचं ॲप्रिसिएशन करतात. म्हणजे आता माझ्याकडे ज्यांनीही हे खाल्लं त्यांना हा पदार्थ फार आवडला. वजन वाढू नये, पोटाचा घेर वाढू नये, जिमला जात आहेत, घरात आजी आजोबा आहेत आणि त्यांना एनर्जीसाठी, तर या सगळ्या गोष्टीसाठी हा पदार्थ खरोखरच अप्रतिम आहे. आता याच्यामध्ये हे थोडेसे शेंगदाणे मी घालते, भाजके शेंगदाणे. आपण याला थोडंसं हलवून घेऊया आणि यामध्ये आता हे मुरमुरे मी टाकते. हे आपण कालवून घेऊ. आपल्याला माहिती आहे मुरमुऱ्यात मीठ असतं, त्यामुळे मी परत काही आता याच्यात मीठ घालणार नाही. याची चव घेऊन मी बघणार आहे.
आता मी गॅस बंद करते, कारण आता याला वाफ आलेली आहे, हे चांगलं लागतंय, व्यवस्थित आहे आणि खूप आपल्याला याला तिखट पण करायचं नाही आहे. आणि मी अगदी थोडंसं केलं आहे म्हणून असं दिसतं, कढईभर असलं की आणखी ते वेगळं दिसतं. आता याच्यामध्ये थोडीशी ही हिरवी कोथिंबीर ही मिक्स करून घ्यायची. यामधला एक खूप सुरेख इन्ग्रेडियंट आहे, ते म्हणजे हे फुटाण्याचं डाळ. हे जे डाळं आहे, आता हे 1 चमचा डाळं मी मिक्सरवर वाटून घेतलं, त्याला ते डाळपुडी म्हणतात. हे बघा, तर हे मी याच्यामध्ये जवळपास 1 चमच्याच्या जवळपास ही डाळपुडी घातली आहे, म्हणजे भरून चमचा म्हणा तुम्ही. आता हे हलवून घ्यायचं. हे मग थोडंसं डाळपुडी घातलं की जसं आपण शेंगदाण्याचं कूट खिचडी टाकल्यावर खिचडी कशी मोकळी होते तसं हे मोकळं होतं, बाकी काही नाही. आता हे खूप छान लागतं. याच्यावर थोडंसं आपल्याला लिंबू पिळायचं आहे. तर लिंबू मी कापून घेतला आहे आणि थोडासा रस मी लिंबाचा टाकणार आहे. बस एवढा पुरे झाला, कारण आपण गॅस बंद केला त्यामुळे तो लिंबाचा रस कडू लागणार नाही. कोणत्याही गरम गोष्टीत तुम्ही लिंबाचा रस पिळला तर ती गोष्ट जरा कडूसर लागते. तर आता बघा, ही आपली तयार झाली आहे, मनकड्डी आपली तयार झाली. याची मी थोडी चव घेऊन बघणार आहे. मीठ अगदी व्यवस्थित आहे, चवीला अप्रतिम झाली आहे, हवी तितकी आंबट आहे. आपण नाही खात का भेळ, ओली भेळ, अगदी तसंच. मी प्लेट आणली आहे आणि प्लेटमध्ये मी आता ही काढून घेणार आहे. हा पदार्थ आपल्या इकडला नाही आहे, महाराष्ट्रातला, अगदी कबूल. आणि याच्यामध्ये शेव वगैरे काही ते टाकत नाही आहे, मी फक्त सजवायसाठी शेव टाकते आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही पण तुमच्या घरी शेव यात टाकू शकता. आपण पोह्यावर शेव टाकतो, ओला नारळ टाकतो, मग आपली जी पद्धत आहे ओला नारळ आणि शेव टाकायची तेवढी फक्त मी फॉलो करते, बाकी मी काहीच करत नाही आहे. कर्नाटकी मनकड्डी तयार झाली. आता यावर मी ही शेव टाकणार आहे थोडी.
हा थोडासा ओला नारळ मिक्सरमधनं मी काढला होता, हा ओला नारळ आणि ही थोडीशी कोथिंबीर. आज डाळिंबाचे दाणे नाही आहेत माझ्याकडे, पण याच्यात काहीही टाकत नाही. तर ही आपली कर्नाटकी मनकड्डी तयार झाली. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, जे लोक जिमला जातात त्यांना हा पोटभरीचा पदार्थ आहे. घरात आजी आजोबा असतील त्यांना नाश्ता हवा असेल तर हा एनर्जेटिक पदार्थ आहे. मुलं खेळून आल्यावर काहीतरी पाहिजे, ही त्यांना भेळ द्यायची, म्हणा ही खा भेळ छानपैकी. आणि आपण ताजी करतो, त्यामुळे जुनी चिंचेची चटणी किंवा काही असं वापरायची काही गरज नाही, लिंबू पिळलं की झालं. तर अशी ही मनकड्डी सगळ्यांसाठीच फार उत्तम आहे. पार्टी होतात, किती पार्टी होतात, मोठ्या कढईमध्ये एकदा तुम्ही भिजवून मोठ्या कढईत फोडणी घातली आणि ही गरम गरम सगळ्यांना काढून पोहे शेव ओला नारळ घालून तुम्ही दिली तर ती खायला नक्कीच चांगली लागेल. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल, कारण मी प्रांतीय रेसिपी आणते आणि मी शक्यतो हे बघते की आपण जे करतो तसंच हे काही करतात का, त्या रेसिपी मी शोधत असते. तसे काही बुक्स आहेत, काही त्याच्यावरून मिळतं, काही कोणी सांगतं, काही माझ्या मैत्रिणी पण सांगतात. खरं तर हे माझ्या मैत्रिणींनी मला सुचवलेली रेसिपी की आम्ही मनकटी खातो, तुम्ही कांदे पोहे खाता ना तसे आम्ही कांदे मुरमुरे खातो, म्हटलं मला सांग, आणि मग ते मी तुम्हाला दाखवले. तर तुम्ही ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. फार लवकर होते, काहीही वेळ लागलेला नाही आपल्याला. धन्यवाद.